नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आली पाच हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे बारा हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे अठरा हजार, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली सहाशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे पूर्णा, आवक आलेली एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर आहे बारा हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे तेरा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे बारा हजार सातशे नव्वद रुपये.